सँडविचची चव sandwich masala आणि चटणीशिवाय अपुरी आहे. एकदा हा मसाला टाकून सँडविच खाऊन तर बघा, गाडीवरचे सँडविच विसरून जाल आणि नेहमी घरी असंच बनवाल. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. हा sandwich masala तुम्ही चीज सँडविच, बटाटा सँडविच किंवा कोणत्याही साध्या सँडविच मध्ये टाकला ना तर या सँडविचची चव इतकी अप्रतिम लागते ना, बाहेरच्या गाडीवरचे सँडविच विसरून जाल. तर पटकन तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम आपण sandwich masala तयार करून घेणार आहोत. इथे आपण जिरं घेतलेलं आहे, बडीशोप, लवंग, काळी मिरी, एक चक्रफूल. हे मसाले आपल्याला मंद आचेवरती सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा इथे छान असा सुगंध यायला लागलेला आहे. आता आपण याला डिश मध्ये काढून घेऊ. इथे मसाले आपण थंड करून घेतलेले आहेत, हे घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण आमचूर पावडर, चाट मसाला, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ हे सगळं घालून आपल्याला ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. इथे आपला चटपटीत sandwich masala बनलेला आहे. तुम्ही याला हवाबंद डब्यामध्ये तीन ते चार महिने सहज ठेवू शकता. या मसाल्यापासून इतके टेस्टी सँडविच बनतं ना की तुम्ही बाहेरचे सँडविच विसरून जाल. तर तुम्हाला कोणतं सँडविच जास्त आवडतं हे मला कमेंटमध्ये कळवा आणि या sandwich मसाल्यासाठी एक लाईक तर बनतच. चटपटीत हिरवी चटणी बनवण्यासाठी आपण इथे भरपूर कोथिंबीर घेणार आहोत. थोडी पुदिनाची पानं, हिरवी मिरची, अद्रक, भाजलेली चणा डाळ, जिरं, लिंबाचा रस आणि शेव. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया, काळं मीठ आणि ह्याच्यात आपण बर्फाचे तुकडे घालणार आहोत. कलर तसाच राहावा म्हणून आपण ह्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाव, काय कलर आणि सुगंध येतोय चटणीचा. हे बघा, एकदम हिरवीगार आपली इथे चटणी बनलेली आहे. इथे आपला sandwich masala आणि sandwich chutney बनवून तयार झालेली आहे. तर कधी बेत बनवताय तुम्ही सँडविच बनवण्याचा हे मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आपला चटपटीत sandwich masala आणि sandwich chutney बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग रसोईच्या गोडी बरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.